संतोष देशमुखांना मारताना आरोपींच्या चेहऱ्यावर भीती किंवा पश्चातापाचा लवलेशही नव्हता, पोलिसांची कोर्टात माहिती. करदोड्याची मूठ तयार करून त्यांना रॉडनं मारण्यात आलं. नेमकं काय घडलं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके creation. मससाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करण्यात आली. ही मारहाण करताना त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलं होतं. आरोपींनी संतोष देशमुख यांना कत्तीनं मारलं, फायटरनं मारलं. 41 इंचाचा एक रॉड होता, त्याला करदोड्यानं मूठ तयार करण्यात आली होती आणि या लोखंडी रॉडनं संतोष देशमुख यांच्या अंगावर अनेक फटके मारण्यात आले, असं वक्तव्य भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केले. सुरेश धस यांनी सोमवारी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत या संदर्भात भाष्य केलं होतं. प्रचंड मारहाण करण्यात आल्यानंतर संतोष देशमुख तहानेने व्याकुळ झाले होते, तेव्हा आरोपींनी त्यांना पाणी मागितल्यानंतर त्यांच्या तोंडात लघवी केली. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जामीन मिळालाच नाही पाहिजे, त्यांना फाशीच झाली पाहिजे, आता त्यांची राखच बाहेर आली पाहिजे. वाल्मीक कराड आणि त्याचे साथीदार आता सुटले तर भविष्यात त्यांची लॉरेन्स बिश्नोईसारखी दहशत निर्माण होईल, असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं. CID आणि SITकडून सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या करतानाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पोलिसांच्या हाती लागले. यामधून संतोष देशमुख यांची किती क्रूरपणे हत्या करण्यात आली याची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केल्यानंतरही त्यांचा जीव जात नव्हता, तेव्हा आरोपींनी त्यांच्या छातीवर उड्या मारल्याचं तपासात समोर आलं आहे. या प्रकरणातील आरोपी जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे सध्या पोलीस कोठडीत आहेत, तर कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. मससाजोग गावचे सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. CID आणि SITनं केलेल्या तपासात आरोपींबाबत माहिती गोळा केली जात आहे. आज या प्रकरणात 4 आरोपींना पुन्हा न्यायालयात हजर केलं. त्यावेळी पोलिसांनी आरोपींबाबत महत्त्वाची माहिती न्यायालयात सांगितली. संतोष देशमुख यांची हत्या करताना मारेकऱ्यांच्या डोळ्यात कोणतीही भीती अथवा पश्चाताप नव्हता. तर CID तपासात डिजिटल एव्हिडन्स हाती लागलेत. या माध्यमातून देखील सध्या तपास केला जातोय. तर देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पळून जाण्यास ज्यांनी मदत केली त्यांचा शोध घेतला जात आहे.
यातील अनेकांचे मोबाईल बंद आढळून आले तर वास्तव्यास असलेल्या पत्त्यावर ते मिळून आलेले नाहीत. सरपंच देशमुख हत्या प्रकरण तांत्रिक बाबीमुळे उघड होत आहे. आरोपींनी वापरलेले मोबाईल्स, त्याचं लोकेशन, CDR या माध्यमातून तपास यंत्रणेला अनेक धागेदोरे मिळत आहेत. गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ गाडी आणि त्यात आढळून आलेले 5 मोबाईल, त्याहून तपास यंत्रणा सध्या या प्रकरणाची उकल करीत आहे. सदर खुनाच्या तपासादरम्यान डिजिटल एव्हिडन्स प्राप्त झाले असून त्यामध्ये गुन्हा करत असताना आरोपींच्या डोळ्यात कोणतीही भीती किंवा पश्चाताप दिसून आलेला नाही. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीला केज पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता आणि त्यानंतर आणखी 2 आरोपींचा यात समावेश करण्यात आला आहे. या घटनेत सरपंच देशमुख याला झालेल्या मारहाणीत तब्बल 56 जखमा अंगावर आढळून आल्या होत्या, ज्यात एक गॅसचा पाईप, त्याची लांबी 41 इंच होती, त्यावर मूठ तयार करून हत्यार बनविण्यात आलं. तसेच लाकडी दांडा, तलवारीसारखे धारदार शस्त्र, 4 लोखंडी रॉड, लोखंडी फायटर, धारदार कत्ती वापरण्यात आली. त्यातील एक गॅस, 5 क्लच वायर, लोखंडी रॉड, लाकडी काठी, पांढऱ्या प्लॅस्टिक पाईपचे तुकडे, स्कॉर्पिओ आणि स्विफ्ट गाडी आणि 5 मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत.